योगा टीचर सौ जयश्री दिग्रसकर.
नमस्कार.
कुमुदिनी पाटील हिची स्वतःची कंपनी आहे. श्रीरामा हिचं स्वतःचं बुटीक आहे. मंजुषा जोशी शाळेमध्ये शिक्षिका आहे. विभा जोशी आणि ज्योती पाठक पांडे, ज्योती पांडे आणि अनिता शेळके ही वर्षा नरवास. आम्ही मात्र गृहिणी आहे बरं का, पण माझ्या मैत्रिणींचा एवढा व्याप असून सुद्धा त्यांनी हा इव्हेंटचा कार्यक्रम छंदपूर्वक जोपासला, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्या त्या गृहिणीसाठी झाल्या पाहिजे, कारण गृहिणी हे पद सगळ्यांसाठी खूप मोलाचं आणि खूप महत्त्वाचं. आयुष्याच्या शेवटपर्यंत आपण हे पद अतिशय आनंदाने सांभाळत असतो. अशा आपण सगळ्या गृहिणींनी स्वतःचं स्वागत स्वतः जोरदार टाळ्या वाजवून करायचंय. आपल्या स्वतःचं स्वागत आपण करूया.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, ओवाळीन सोनिया ताटी, जय देवी मंगळागौरी, जय देवी गौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदाने खेळूया, आनंदाने नाचूया, चल बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर. जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण. घागर घुमू दे घुमू दे, राणा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवळ माझी नाचू दे. घागरीची घुमरिया घुमरिया घुमरिया, खेळात सजनी रमलिया रमलिया रमलिया. जाते माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिचं लिंबलूण करा, आली गौराई अंगणी तिचं लिंबलूण करा, रुणू झुणू त्या पाखरा, जाते माझ्या माहेरा. माझं माहेर सावली, दारी उभी गौरी, तिच्या काळजात वाहे माया ममतेचा झरा. काकण काकण माझं मोत्याचं काकण, मायेच्या सासरी माझं हे नांदण, मायेच्या सासरी माझं हे नांदण. सखे गमला आहे अंबाबाईचं राखण, सखे गमला आहे अंबाबाईचं राखण. काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण. करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ग बायांनो शेजारणीनो या गया, फुलून आलंय अंगण बाई जिन्यानं धरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई जिन्यानं धरलंय रिंगण. खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, झिंपडी झिम झालं माझी गेली, गेली माझी झाली, तुळशी मागे गेली, गेली तर गेली, पळू पळू गेली, पळू पळू गेली, पळता पळता मोडला काटा, मोडला काटा, 100 रुपयाला आला तोटा, आला तोटा. रेशमाचे गुंडे, हळदीचे उंडे, रेशमाचे गुंडे, रेशमाच्या गोंड्यावर पाय कसा देऊ, लाज वाटते बाई मला नाव कसे घेऊ.
जाईजुईच्या फुलं सुगंध काही सांगेना, अभिजित रावांशिवाय माझं पान काही हलेना.
पाय प्रभाते गोपी कृष्ण संध्या नाचे, गोपी कृष्ण संध्या नाचे. देऊळ चांगल्या चांगल्या
बालागंच्या बालांगणी
राणी. अगं सये काय झाले डोळ्यात का पाणी? काय सांगू कसं सांगू, माझ्या गर्भातल्या कळीला मारलं ग कोणी. पोरालाही जन्म द्यायला लागते ती राणी. हो, बाराकडच्या 12 जणी भेटल्या क्रोधाने. काढूया ग धिंड त्यांची झाल्या त्या रणरागिणी. काढूया ग धिंड त्यांची झाल्या त्या रणरागिणी. हो, बाराकडच्या 12 जणी माझ्या अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची राणी. सुंदर ही सुपली अशी सासूनी माझ्या आणली कशी. सुंदर ही सुपली अशी सासूनी माझ्या आणली कशी. खेळूया खेळूया नगरीत. सुपली खेळूया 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 सुपली खेळूया
आता तर करू का नको?
सुपली खेळूया खेळूया खेळूया. सासूनी माझ्या आणली कशी. सुंदर ही सुपली अशी सासूनी माझ्या आणली कशी. खेळूया खेळूया सुपली खेळूया. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. पोटात माझ्या उठली का सासूबाई म्हणतात कधी ही बाई. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाचू. माझ्या पायात गेली ही काच. मैत्रिणी म्हणतात सटकली बाई बाई जोडवी सटकली. नाचू किती नाचू किती, कंबर फुगडी गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, काकाचा पेला फुलपाखरू फुलाची दगडाची, दगडात वाटी सोन्याची सोन्याची, कशी मी मला कशी, हीच रामची कप बशी, हीच रामची कप बशी.
सांभाळीत हा तोलका तोलका, गरगरत गरगरत फुगडी फुलाला
फुगडी फुगडी. बघा फुलपाखरू आमचं दिसतंय छान, दिसतंय छान. श्रावणात गवतात प्राजक्ताची कडे, मी करते तुला सलाम, तुला सलाम. फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू, हे गोविंदा तू. फुगडी फू, फुगडी फू.
दिवस, महिने, वर्ष बदलत असतात, परंतु माणसा माणसातली नाती मात्र बदलत नसतात. जपूया ही नाती या क्षणाला, देवेंद्रांचं नाव घेते मंगळागौरीच्या सणाला.
विवेकरावांचा सहवास आयुष्यभर लाभावा.
कशी वाटली कल्याणी तुला सासरची हवा, सासरची फुल कशी वाटली फुगडी गवळी, गौरीबाई गवळी, राणी गवळी, माझ्याशी फुगडी खेळते गुलाबाची कळी, गुलाबाची कळी, पदरबाई पदर, चिकाचा पदर, माझ्याशी फुगडी खेळते शिल्पा शिरोडकर, शिल्पा शिरोडकर. फुगडी फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू, हे गोविंदा तू. काकडीबाई काकडी, गौरी गौरी काकडी, काकडीबाई काकडी, गौरी गौरी काकडी, माझ्या मेघाच्या नवऱ्याची मानस वाकडी, मानस वाकडी. माझ्याशी फुगडी खेळते ललिता पवार, ललिता पवार. आमची ललिता पवार बघा आमचं. दरवळला सुवास जाई जुई फुलल्या, दरवळला सुवास मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी का. सातारचा गवा, हवाबाई हवा, सातारचा गवा, आज भाची आमची फुगडी पहा, फुगडी पहा.
असं वा वा वा.
जमलास काय माझ्या गोविंदा तू, रे गोविंदा.
नाचरा मोर, चांदीच्या कलंगावर नाचरा मोर, नाचरा मोर. मुलाची भूक येते, चंद्राची कोर, चंद्राची कोर. पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवले रात जागवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्याने मला बोलवले रात जागवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. मुलगा घराचा कुलदीपक, पंथी जपून ठेवा. मुलगा घराचा कुलदीपक, पंथी जपून ठेवा. दोन्ही कुळाचा उद्धार करी, कुटुंबाला हितारी. पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग पोर इंद्राची कोर, चंद्राची पोरी पिंगा. लोक माझा ग जाई तुझा ग लई हुशार पोरी पिंगा. लोक माझा ग जाई तुझा ग लई हुशार पोरी पिंगा. नको भांडण नको तंडण, राहू गोडीन पोरी पिंगा. खेळी मेळीने मातू आनंद फुलवू संसार पोरी पिंगा. खेळी मेळीने मातू आनंद फुलवू संसार पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी. डोक्याची गोड घालते गोड, कानीत तोड बाई कानीत तोड. सालम साखळी तुझी माझी पाटली, सालम साखळी तुझी माझी पाटली. पालखीत बसू खोबरं किसू, चल चल राधे वनात, चाफ्याचं फुल माझ्या कानात. चल चल राधे वनात, चाफ्याचं फुल माझ्या कानात. डोक्याचं पाणी घालू माझी वेणी, डोक्याचं पाणी घालू माझी वेणी. वेणीचा गोंडा सईचा गेंडा, वेणीचा गोंडा सईचा गेंडा. सईची सई हलपली हलपली, पाठीचा कणा तेलाचा घाणा, पाठीचा कणा तेलाचा घाणा. ज्ञान बरका खिसळेना खिसळेना, दादाला बायको कळवेना. गुळ खोबरं किस बाई.
दोन काठी माझ्या नजर किसमेना किसमेना दादाला बाई गो करमेना. केली होती जुळी
हा, केली होती लुळी पागल.
केली होती जुळी पागडी तिचं माझं पटेना. किस बाई किस, गुळ खोबरं किस बाई किस, किस बाई किस, गुळ खोबरं किस. ताक करू ताक करू से ताक करू, अर्ध्या रात्री ताक करू, एकत्रीकरणाचं ताक करू, घुसळ घुसळ घुसळ, प्रेमाचं लोणी भरभर लाल, प्रेम वाटू झरा झरा, आनंद वाढवू खरा खरा, लोण्याच्या वाट्या भरा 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 भरा. आपण नटूश अटुश पानबाई अटुश, छान छान आपण नटूश, अटुश पानबाई अटुश, गोड गोड घालू पानबाई अटुश, गॉगल घालू आपण नटूश, अटुश पानबाई अटुश, शॉपिंगला जाऊ आपण नटूश, अटुश पानबाई अटुश, शॉपिंगला जाऊ आपण नटूश, नटूश नटूश नटूश. बाई कोणाला कोणाला, बाळ्या बुगड्या लेकीला बाई लेकीला लेकीला, रवी गोड कोणाला बाई कोणाला कोणाला, रवी गोड कोणाला बाई कोणाला कोणाला, रवी गोड जावेला बाई जावेला जावेला, चंद्रहार कोणाला बाई कोणाला कोणाला, चंद्रहार सासूला बाई सासूला.
जिम्मा फुगडी खेळ खेळूया गोविंदा सरसर गोविंदा सरसर.
आधी हाताला चटके, जेव्हा मिळते भागे संसार संसार, जसा
वा.
<laughs>
बरोबर. <laughs> वाव.
खस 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 खस. सासऱ्याचं धुणं खस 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 खस. माझं धुणं साबण लावून पुसू पुसू, साबण लावून पुसू पुसू. अहो नंदेचं धुणं दिराचं धुणं खस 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 खस. दिराचं धुणं खस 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 खस. यांचं धुणं पुसू पुसू, साबण
राणी रुसून बसली कैसी.
सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपल्या घराला, अर्धा संसार देते तुझला. घे ग बाई, हा कॅप्टन घेतलेला आहे. घे. अर्धा संसार नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. सासरे, पत्र कागदपत्र. किल्ला नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी. चल चल वहिनी आपल्या घराला, समजावून सांगेल मी दादाला. मोत्याचा कंठा देते तुला, मोत्याचा कंठा आणि तो हिंदूला नको हार देते तुला. हिऱ्याचा हार नको मला. यादवराया
यादवराया.
ये नाही तर ये, जा.
ये नाही तर ये, नाही तर येऊ नको.
गेली समजावयाला, चल चल सासूबाई आपल्या घराला, रवी दोन देते तुला.
काहीच नाही देत, जाऊ दे, काहीच नाही देत.
रवी दोन मिक्सर ग्राइंडरच्या बदल्यामध्ये रवी दोन देते म्हणते.
फूड प्रोसेसरचा जमाना,
हाताला छान वाटायला तुझ्या. रवी दोन नको मला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया मिठी टाकू देते.
हो.
स्वतंत्रते भगवती श्रीमती राधी तुमच्याची.
जय.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
लाड सांगू बापाला, मोती मागू बापाला. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल
इथे येण्याची ऊर्जा आम्हाला खूप मिळाली होती आणि खरंच म्हणजे मी त्यांना म्हणलं, मी सातशिवाय नाही करू शकत तुमचा कार्यक्रम, तरी त्या हरकत नाही म्हणाल्या. तिथून पॉझिटिव्ह सगळं सुरू झालं आणि 7चे आम्हाला 7:15 झाले, कारण ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो होतो. खूप खूप धन्यवाद संस्कार ग्रुपला या ठिकाणी बोलवल्याबद्दल. दोन ओळी तुमच्यासाठी.
आणि खरोखर फॅमिलीसाठी सुद्धा या दोन ओळी लागू पडतात. जेव्हा रिमझिम बरसतात श्रावण सरी, जेव्हा रिमझिम बरसतात श्रावण सरी, त्यावेळी नववधू पुजतात मंगळागौरी, त्यावेळी नववधू पुजतात मंगळागौरी, त्याच मंगळागौरीचे संस्कार रूप खेळतो खेळ. नमस्कार मंडळी, तुम्ही थांबलात काढून वेळात वेळ.
बिलकुलच ओळख नव्हती, मैत्रिणी थ्रू ओळख झाली. पण पहिल्यांदा असं वाटलं की नाही, आपण यांनाच सांगावं आणि त्यांना फोन केला. मग पुढे हे झाल्या, गप्पा झाल्या, सगळं विचारणं झालं. मग शेवटी विचारलं, तुम्ही येणार ना नक्की? त्यांच्याकडून हो आलं, खूप आनंद झाला आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला. तुमची सगळ्यांची मेहनत खरंच दिसून आली. खूप खूप नाही, बोर नाही झालं.
बोर पण नाही झालं.
हे जो कार्यक्रम आहे हा तर भावभक्तीचा तर आहेच आहे, पण त्याबरोबर संस्कृती जी आहे आपली ती पुढे जाण्यासाठी तुम्ही लोक त्याचे माध्यम आहात खरंच तर, की ज्याच्यामुळं हे जे गाणे आहेत कधीतरी ऐकलेले ते पुन्हा एकदा कानावर आले आणि हे नृत्य हे तुमच्यामुळं पुढे जात आहे. आणि हा आपला जो मराठी म्हणजे महाराष्ट्रातला हा एक सण आहे खरंच तर, ज्याचा आपण खरंच सगळ्यांनी मनापासून हे सगळं केलं पाहिजे. कारण हे जर आपण मंगळागौर कशाची असती तर मंगळागौर म्हणजे पार्वतीनं जे काही शंकरासाठी तपश्चर्या केली होती त्याची आठवण आणि त्यांच्या दोघांच्या प्रेमाचं तसंच प्रेम आपल्या जीवनात यावं नववधूला असं वाटतं, तर त्यासाठी केलेली पूजा आहे. परंतु त्याबरोबरच हे जे सगळे जे कार्यक्रम आहेत, मी तर पहिल्यांदाच <laughs> बघितले ॲक्च्युली, कारण मी नव्हतो ज्यावेळेस सविताचे व्हायचे कार्यक्रम तेव्हा मी ऑफिसला असायचो.
काय प्रसंगच येत नाही.
तर
म्हणतात ना, बायकांचा कार्यक्रम आहे, जेंट्स नाही जाऊ द्या कशाला असं म्हणून.
पण हे खूपच छान आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत आहे तुमची, तुमच्याकडे खूप कला पण आहे, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे आणि सगळं आल्याबद्दल धन्यवाद.
वाव.
आहे आणि सगळेजणी सारख्याच आहेत आणि छान एकदम ऍक्टिव्ह आहेत सगळ्या. खूप म्हणजे असं कोणी फुगलेलं वगैरे चेहऱ्याचं नाही, काही नाही. आता आज 4 कार्यक्रम झाले तुमचे, पण तरी पण फ्रेश आहात एकदम.
फ्रेश आहे सगळे, फ्रेश आहे सगळे.
आणि खरंच हे एक टॉनिक आहे, एक आपल्या जीवनासाठी हे मैत्रिणीचं जे आहे ते टॉनिक आहे.
आणि पहिली मंगळागौरी आहे, आता तिसरी चौथी आहे आमची.
आणि त्या मंगळागौरीच्या निमित्ताने का होईना आपण संस्कृती आपली जपतो.
मंगळागौरी चालूच.
तर मला हेच म्हणायचं, खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या
असे खेळ खेळल्याने तुम्ही सुदृढ व्हाल, हा एक संदेश आहे त्याच्यात.
नाही,
सर्वांग
<laughs>
आणि या योगा टीचरच आहे, त्याच्यामुळे यांचं काही सांगायचं काम नाही.
सुंदर हा खेळ असतो.
योगा टीचरच स्वतः करायला सगळं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये योगा आहे, मनोरंजन आहे आणि सगळं काही आहे. तर त्याच्यामुळे हा खेळ मंगळागौरीचा अतिशय उत्तम. खूप सुंदर तुमचा ग्रुप आणि आमच्या ऋतुजाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं आणि आनंद लुटला खूप. चला, धन्यवाद. भारत माता की.